नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल M P S C सखीमध्ये. जसं की आपल्याला माहितीच आहे, आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस अगदी काही दिवसांवर आली आहे. तर सर्वांचा अभ्यास तर झालाच असेल, पण तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे क्विक रिव्हिजन सिरीज, ज्यात मी पाच ते दहा मिनिटात प्रत्येक टॉपिक एक्सप्लेन करण्याचा आणि रिवाईज करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे प्रस्ताविका, प्रिॲम्बल. भारतीय संविधानाचा आत्मा किंवा तत्वज्ञान याला म्हणतात. संविधानकर्त्याच्या मनाची किल्ली असंही म्हणतात. आपली प्रस्ताविका ही ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनवर बेस्ड आहे, जी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये दिली. यात संविधानकर्त्यांचं उद्देश काय आहे, ध्येय काय, हे सर्व सांगितलं. याचा स्रोत काय आहे? भारतातील जनता. जनतेलाच पूर्ण सत्ता आहे, जनतेकडूनच हे आलं आहे. भारतीय राज्याचं स्वरूप कसं आहे? सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. त्याचे उद्देश काय काय आहे? न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता राखणं. एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, संविधान स्वीकार दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि ते अंमलात कधी आलं आहे तर प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. आता आपण भारतीय राज्याचे स्वरूप जाणून घेऊया. पहिलं आहे सार्वभौम, सॉवरिंग. भारत कोणत्याही अन्य देशाच्या हस्तक्षेपाशिवाय स्वतःचे निर्णय घेऊ शकतं. दुसरं आहे लोकशाही, डेमोक्रेटिक. शासनाची जी सत्ता आहे ती जनतेकडून, जनतेसाठी आणि जनतेच्याद्वारेच निवडणुकीद्वारे सरकाराची निर्मिती आणि कार्य होतात. तिसरं आहे रिपब्लिक, प्रजासत्ताक. राज्याचा जो प्रमुख आहे तो निवडून येतो, तो वंशपरंपरेने नाही आहे. चौथं आहे सोशलिस्ट, समाजवादी. आता इथे सोशलिस्टचा अर्थ हा नाही आहे की फक्त सरकार सरकारी क्षेत्र, तर इथे सोशलिस्टचा अर्थ आहे की जे खाजगी क्षेत्र आणि सरकारी क्षेत्र दोन्ही एकत्र काम करतात, पण सरकार ही आर्थिक आणि सामाजिक विश्व विषमता कमी करण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, हा शब्द बेचाळीसवा घटना दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे शहात्तरमध्ये यात ॲड केला आहे. नंतर आहे धर्मनिरपेक्ष, सेक्युलर. राज्य सर्व धर्मांना समान मानते आणि सर्व धर्मांचं रक्षण करते, कोणत्याही धर्माला राज्य धर्माचा दर्जा देत नाही. हा सुद्धा बेचाळीसवा सुधारणा अधिनियममध्ये ॲड केलेला आहे. आता संविधानाचे ध्येय काय काय आहे? पहिलं आहे न्याय, जस्टिस. जनतेला सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय देणं. दुसरं आहे स्वातंत्र्यता, विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा, धर्म व उपासना यांचे स्वातंत्र्य. तिसरं आहे समता, इक्वॅलिटी. सर्व नागरिकांना समान वागणूक व संधी, कायद्यापुढे सर्व समान आहेत. फ्रेटर्निटी, बंधुता. नागरिकांमध्ये बंधुभाव आणि एकात्मता, ज्याच्यामुळे आपलं भारतातील एकता व अखंडता आणखीनच मजबूत होते. नंतर आहे डिग्निटी ऑफ इंडिव्हिज्युअल, व्यक्तीची प्रतिष्ठा. प्रत्येक व्यक्तीला मान सन्मानासह जगण्याचा अधिकार आहे. जर प्रतिष्ठाच सुरक्षित नसेल तर स्वातंत्र्य आणि समता मिळवणं अशक्य आहे.
घटनात्मक अर्थ लावताना मार्गदर्शक तत्व म्हणून वापरली जाते, मात्र न्यायालयात अंमलात आणता येत नाही. Not enforceable in court of law. हे फक्त एक दिशादर्शक आहे, बंधनकारक कायदा नाही आहे. प्रस्तावना ही आपल्या भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेचा भाग आहे, बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्राईनचा पार्ट आहे, असं आपल्या सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य एकोणीसशे त्र्याहत्तरच्या ऐतिहासिक खटल्यात निर्णय दिला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.